पारू मालिकेत पारू पुन्हा एकदा लग्नबंधनात बांधली जाणार आहे. पण यावेळी ही लग्नगाठ कुठल्या जाहिरातीचं शूटिंग नाही, तर प्रत्यक्ष तिचं लग्न होत आहे. आपल्याला माहीत आहेच, अहिल्या देवींनी पारू आणि हरीशचं लग्न ठरवलं आहे. घरात लग्नाची तयारी जोरात सुरू आहे. लग्नाचे सगळे कार्यक्रम मारुतीच्या म्हणजेच पारूच्या घरासमोर होणार आहेत. हळद फोडण्याचा कार्यक्रम पारूच्या घरी सुरू होतो आणि तिथे पारू आपल्या पहिल्या लग्नाचे सत्य हरीश समोर उलगडण्याचं ठरवते. पारूच्या मेहंदीसाठी खास पाहुणेही आले आहेत आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून अहिल्या, दिशा आणि दामिनी आहेत. दिशा कार्यक्रमात खोळंबा घालायला जाते, परंतु अहिल्या सर्व सांभाळून घेते. दर्शनासाठी सगळे गेलेले असताना आदित्य हाच आपलं सर्वस्व आहे हे पारूला जाणवतं. हळदीच्या रात्री पारू हरीशला आपल्या आणि आदित्यच्या लग्नाचं सत्य सांगते. पारूच्या तोंडून सत्य ऐकून हरीश लग्नघर सोडून निघून जाण्याचा निर्णय घेतो. लग्नाच्या आदल्या दिवशी मुलगा निघून गेल्याने सगळे टेन्शनमध्ये आहेत. आदित्य आणि प्रीतम त्याला शोधायला निघतात. आपल्या मुलीच्या आयुष्यात हा प्रकार पुन्हा घडल्याने मारुती आत्महत्याचा प्रयत्न करतो. आता नेमकं काय वाढून ठेवले पारूच्या नशिबात? मारुतीची ही अवस्था पाहून काय उचलेल अहिल्या? आणि आदित्य आणि पारूच्या लग्नाचे सत्य ऐकून अहिल्या आणि मारुती काय करतील हे सर्व पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.